हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण चार अंकी संख्येला तीन अंकी संख्येने गुणणार आहोत. हां, पाच हजार सातशे चोवीस गुणिले तीनशे सत्तेचाळीस. तर आपण एककाने सुरुवात करणार, मग सातने अगोदर आपण गुणून घेऊया. सात चोक येतात ना पाडे, सात के सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चोक अठ्ठावीस. अठ्ठावीसचे इथे किती येणार? आठ. हातचे किती? दोन. ते आपण कुठे याच्या डोक्यावर लिहूया. नंतर सात दुने चौदा, चौदा आणि दोन किती? सोळा. चौदा पंधरा सोळा, सोळी सहा, हातचा आला एक, तो कुठे लिहायचा? ह्याच्या डोक्यावर. हां, दोनला झालं. आता साती साती, साती साती एकोणपन्नास आणि एक किती? पन्नास. पन्नासचे इथे शून्य, हातचे किती? पाच. ते आपण ह्याच्या डोक्यावर लिहूया. आता साता पाचा किती? साता सात चौक अठ्ठावीस झाले. मग साता पाचा पस्तीस, पस्तीस आणि हे पाच किती झाले? चाळीस. आता आपण इथे शून्य घेणार. हां, चारने गुणणार आहोत ना, मग इथे एक शून्य घ्यायचं याच्या खाली. त्याचं कारण काय? एककाचं काम झालं, एककाने आपण गुणलं. आता दशकाने म्हणजे चाळीसने गुणणार आहोत, म्हणून ते चाळीसवरचं ते चारावरचं एक शून्य इथे आणि चाराने आपण आता गुणणार आहोत. चार चौक सोळा, सोळी सहा, हातचा आला एक, हां इथे गुणलं. आता हातचा याच्या डोक्यावर लिहूया एक. चार दुने आठ, आठ आणि एक नऊ. आता सातला चारा साता अठ्ठावीस, हातचा नाही आहे, नऊ झाले ना इथे, मग चारा साता अठ्ठावीस, अठ्ठावीसचे आठ, हातचे दोन, हां ते इथे लिहूया. आता चार पंच वीस, वीस आणि दोन किती? बावीस. ते असे लिहूया. यांची बेरीज करणार आपण नंतर. आता बघा हे दोघांचं काम झालं, आता तीनाचं. मग तीनानंतर किती आहेत? दोन अंक आहेत. हां, एकक दशक शतक, म्हणजे शतकाने, तीन शतकाने म्हणजे तीनशेने गुणणार आहोत. मग ही दोन शून्य आपण अगोदर खाली लिहून घेऊया. गुणाकार करताना आम्ही शून्य असतात ती पहिली लिहून घेतो की नाही, तशी ही तीन चौक बारा, बारी दोन, हातचा आला एक, तीन दुने सहा, सहा आणि हा एक सात.
तीन साता एकवीस, एकवीसचे एक, हातचे किती आलेत? दोन, ते इथे लिहूया. तीन पाची पंधरा आणि दोन किती? सोळा, सतरा. असं एका खाली एक मांडलं की बेरीज पण करायला सोपी जाते. आता बघा आठाच्या खाली काय अजून नाही आहे, हां, मग आठ आलेत. सहा सहा बारा, बारी दोन, हातचा आला एक, तो इथे लिहूया. नऊ आणि दोन अकरा, नऊ दहा अकरा आणि हा एक बारा, बारी दोन, हातचा आला एक. आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि एक सोळा. असं केलं तरी चालेल. सात आणि एक आठ, आठ आठ सोळा, सोपं होतं ना असं. सहा, हातचा आला एक. चार आणि दोन सहा, सहा आणि एक सात आणि हा एक आठ. दोन आणि सात नऊ आणि हा एकाचा एक. आता आपण ही संख्या कशी मोजणार बघा. एकक, दशक, शतक, नंतर इथे स्वल्पविराम. शतक झाले की हजार, हजार, दश हजार, लाख, दशलाख, म्हणजे एकोणीस लाख शहाऐंशी हजार दोनशे अठ्ठावीस अशी संख्या मोजायची, बोलायचं आपण. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.